मंडळी, आज आपण एक वेगळ्या प्रकारची चटणी बघणार आहोत. माझी आज्जी पणजी ही चटणी करायच्या, एवढी जुनी ही रेसिपी आहे. पूर्वीच्या बायका अशाच होत्या ना, थोडंफार काही उरलं असेल तरी त्यापासून एक छान असा पदार्थ करायच्या, काहीही वाया जाऊ द्यायच्या नाहीत. तसाच हा एक प्रकार आहे. चला मग पटकन या चटणीची रेसिपी बघूया. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता ही चटणी आपण वांग्यांपासून करणार आहोत. आता बऱ्याच वेळा वांगी आणली जातात, त्याची भाजी होती आणि एखाद दुसरं वांगं उरतं. मग अशा वेळी त्याची भाजी पण होत नाही आणि टाकून द्यायची इच्छा पण होत नाही. मग अशी चटणी करून बघा. चटणीसाठी वांग्यांबरोबर आपण थोडे शेंगदाणे, सुकं खोबरं, तीळ, चिंच, गूळ आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता प्रथम आपण मिरच्या बारीक चिरून घेऊया. मिरच्यांबरोबर वांग्याचे सुद्धा देठं काढून त्याचे बारीक असे आपल्याला काप करायचे आहेत. वांगी स्वच्छ धुवून त्याची देठं काढून आपण ह्याचे बारीक काप करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपण वांगी चिरून घेतलेली आहेत. आता आपण एक एक जिन्नस भाजून घेऊ. प्रथम आपण शेंगदाणे थोडे भाजून घेऊया. शेंगदाणे थोडे भाजून झाले की त्यामध्ये तीळ आणि खोबरं घालायचं, ते सुद्धा भाजून घ्यायचं. तीळ चांगले तडतड उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे जिन्नस भाजून झाल्यावर बाजूला काढून घेऊया. आता आपण त्याच तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या, त्या थोड्याशा आपण परतून घ्यायच्या. त्याच्यानंतर बारीक चिरलेले वांगी, थोडासा कढीपत्ता घातला. पुन्हा एकदा आपण मिश्रण थोडंसं परतून घ्यावं. आता ह्याच्यातच लसणाच्या एक चार पाच पाकळ्या घातलेल्या आहेत. मिश्रण परतून झाल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ येऊन देऊया, म्हणजे वांगी व्यवस्थित शिजतील. आता ह्याच्यानंतर ह्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. ताटात डाव्या बाजूला वाढण्यासाठी केलेली ही चटणी खूप चविष्ट होते. एखाद दुसरं वांग उरलं की त्याची अशी चटणी करून बघा, कुणाच्याही लक्षात येणार नाही की ही वांग्यापासून बनलेली आहे. आता प्रथम आपण तीळ, खोबरे, दाणे, गूळ आणि चिंच मिक्सरमधनं बारीक करून घेतले. त्याच्यानंतर तव्यावर परतलेले जिन्नस घातले. चवीनुसार मीठ घालून मिक्सरमधनं व्यवस्थित फिरवून घ्यायचं, बारीक करून घ्यायचे आणि ही आपली चटणी तयार आहे. अगदी चविष्ट अशी चटणी होते, कुणालाही कळणार नाही की ही कशापासून बनवली आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. तुम्हाला ही रेसिपी माहिती होती का, किंवा तुमची आजी पणजी अशी कुठली चटणी करायची का, तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्त राहा आणि स्वस्त राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपीबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.